आज वटपौर्णिमा वटसावित्रीचे व्रत आहे या दिवशी विवाहित महिला सोळा शृंगार करून वटवृक्षाची पूजा करतात आपल्या देशात झाडांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे महाराष्ट्रात सण व्रत वैकल्यांना फार महत्व आहे ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेचं एक वेगळंच महत्व आहे आज ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा उत्साह हो पाहायला मिळाला मोठ्या प्रमाणात महिलांनी हा सण साजरा केलाय पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाच्या पूजेला विशेष महत्व आहे धार्मिक कथानुसार सावित्रीने पती सत्यवाणाला परत आणण्यासाठी वटवृक्षाखाली बसून कठोर तपश्चर्या केली या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात तसेच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून तीन परिक्रमा करतात या व्रतादरम्यान विवाही स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे दीर्घायुष्य प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करत असतात आणि मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात वडाच्या वृक्षाचे आयुष्य जास्त असते तसेच त्याच्या पारंब्यांचा विस्तारही खूप मोठा होतो त्याचप्रमाणे नैसर्गिकरित्या दीर्घायुष्य लाभलेल्या वडाच्या वृक्षाप्रमाणे आपल्या पतीला आणि कुटुंबियांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावे हा त्यामागचा हेतू आहे प्रतिनिधी अजय भरसट शिरपूर